Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ भरपाई द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांची मागणी. वार्ता बोरी लगाम. गडचिरोली जिल्ह्यात मागील पाच ते सहा दिवसांपासून मुसळधार पावसाने कहर केल्याने शेतकऱ्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अहेरी विधानसभा क्षेत्रातील एटापल्ली, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा व अहेरी या तालुक्यातील अनेक नागरिक कापूस, धान, तूर, सोयाबीन व इतर पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड करतात व सदर शेतकरी बांधव हे आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह याच शेतीच्या भरोशावर चालवत असते. निसर्गाने साथ दिली तर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, अन्यथा निराशा होत असते. मात्र गेल्या पाच ते सहा दिवसांपासून अहेरी या विधानसभा क्षेत्रातील एटापल्ली, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा व अहेरी या तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने या भागातील नदी व नाले तुडुंब भरून वाहत आहे व यातच या भागातील नागरिकांची शेती नदी व नाल्यांचा लगत असल्याने सदर नदी व नाल्यांचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरून शेतातील कापूस, धान, तूर, सोयाबीन व इतर उभ्या पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मात्र अजूनही महसूल व कृषी विभागाने या भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे केलेले नाही. त्वरित महसूल व कृषी विभागाने अहेरी विधानसभा क्षेत्रातील पाचही तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अतुल गण्यार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस दिलीप भटपल्लीवार, महिला जिल्हा अध्यक्ष संगीता राऊत मुजुमदार, जिल्हा सरचिटणीस सत्यनारायण गुप्ता, अहेरी तालुका अध्यक्ष रमेश चुकावार, अहेरी तालुका उपाध्यक्ष मोहन दुर्गे, अहेरी तालुका युवक अध्यक्ष प्रवीण दहागावकर यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी पत्रकाद्वारे केली आहे.
या सुरू करता.
नाही नाही, थांबा.
अजून काय आहे तुझा?
व्हिडिओ टाकला ना. हां, घ्या, रेडी.
अहेरी विधानसभा क्षेत्रातील दीना नदी येथील पुलावर महापुरामुळे अतिवृष्ट पा पाऊस झाल्याने की बरेचसे शेती पाण्याखाली गेलेले आहे, त्यामुळे पिकांचंही नुकसान झालेले आहे. त्याकरता शासनाने कोणत्याही माध्यमातून या विशेष गरीब कास्तकाराकडे लक्ष देऊन नुकसान भरपाई देण्यात यावी. यापूर्वी जसं घडला होतं की पाण्याखाली शेती गेलेली होती, पण आजपर्यंत कोणत्याही कास्तकाराला कोणत्याही प्रकारचा नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. तरी मी शासनाला विनंती करतो आहे की जेणेकरून या शे शेतीमध्ये जेवढं पाणी घुसला शेतीच्या याच्यामध्ये तेवढा कास्तकारांना की नुकसान भरपाई शासनाकडून देण्यात यावा, ही आमची सर्व कास्तकार लोकांची मागणी आहे, विनंती आहे. विनंतीनुसार त्यांनी काहीतरी शासनाकडून पूर्तता करावी. ही.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.